गेल्या अनेक वर्षापासून सकल मराठा समाज आपल्या हक्कासाठी लढत आहे. मनोज जरांगे पाटील हे देखील गेल्या 4 दिवसापासून आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेले आहेत. लाखो मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झाले आहेत, पण या लाखो बांधवांना, मराठा बांधवांना त्या पाणी असे अन्नाकडून त्यांचे हाल झालेले व्हिडिओ जे आहेत सोशल मीडियावर व्हायरल झाले होते आणि या व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर सर्व महाराष्ट्र राज्यातून मदतीचा ओघा सुरू झाला. कोल्हापुरातून आपण पाहू शकता, कोल्हापुरातून देखील अनेक ट्रक हे मदतीसाठी मुंबईकडे रवाना होताना दिसत आहे. कोल्हापुरातून जो कोरडा खाद्य आहे ते आता मुंबईकडे रवाना केलं जात आहे. आपण मागे मागे पाहू शकताय की जे बांधव आहेत, मराठा बांधव असतील किंवा इतर समाजातले बांधव असतील, ते आपण मदतीचा हात म्हणून कोरडं खाद्य आहे ते आता मुंबईकडे रवाना होताना दिसत आहे. मग त्यामध्ये बिस्किट असेल, लाडू असतील, सफरचंद असतील, पाण्याच्या बॉटल्स असतील, या मुंबईला पाठवल्या जाणार आहेत. असे दिवसभरामध्ये जवळपास 8 ते 10 ट्रक हे मुंबईला पाठवले जाणार आहेत असं बोललं जात आहे. दादा, काय सांगाल, मदतीचा ओघा सुरू झाला आहे, कोल्हापुरातून आज कोणती रसद पाठवली जाणार आहे?
मराठ्यांसाठी पावसात भिजणे, अंधारात राहणे ही काही नव्यानं गोष्ट राहिलेली नाही. त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती व्हायला लागल्या. तुम्ही जेवढं दाबणार तेवढं मराठा उसळणार हे सरकारनं समजून घेतलं पाहिजे. मुंबईवर आता छापा पडलेला आहे, त्यामुळे मराठ्यांची गैरसोय काय होत्या हा मुद्दा बाजूला ठेवून मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाबत सरकारनं काय भूमिका घेतल्या हे सरकारनं जाहीर करायला पाहिजे. त्यामुळे बाकी सगळ्या निगेटिव्ह चर्चा, मराठ्यांचं काय चाललंय, आम्ही सक्षम आहे. त्याच्या आता जे मुंबईमध्ये मराठे दिसायला लागलेत त्याच्यापेक्षा वाईट परिस्थितीमध्ये गावगाड्यामधला मराठा राहतोय. त्याची गैरसोय रोजची आहे, ती काही नवीन नाही आहे, ती फक्त आता मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला दिसायला लागली आहे. त्यामुळे मूळ प्रश्न जो आहे मराठा आरक्षणाचा, तो प्रश्न सोडवण्यासाठी सरकारनं पावलं उचलावीत. आरक्षण घेतल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत मराठे बाजूला सरकणार नाहीत. आज फक्त ही मदत जायला लागल्या, उद्या गावागावातनं गाड्या भरून मुंबईमध्ये दाखल होतील.
खरं तर उद्या गावागावातून जी मदत आहे, जे लागणाऱ्या जेवणाच्या वस्तू पाठवण्याची जी तयारी आहे मराठी बांधवांनी केलेली पाहायला मिळते. आपण पाहू शकताय माझ्या मागे की कशा प्रकारे मदतीचा ओघ हा सुरू झालेला आहे. मराठा समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, सध्या कोल्हापुरातून मदतीचा हात हा मुंबईकडे रवाना होत आहे?
हा मत्तीचा ओघ आहे. ह्या जाण्यामागचा मूळ उद्देश आहे की मनोज जरांगे पाटील जे आमरण उपोषणाला बसलेले आहेत ते आमच्या लेकरासाठी, विशेषतः भावी पिढीसाठी जे बसलेले आहेत. परंतु जरांगे पाटलांनी 4 महिने अगोदर शासनाला कळवूनही शासनानं मुंबईतील आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. अन्न असेल, पाणी असेल, अगदी संडाससारख्या ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्यासुद्धा उपलब्ध करून न देऊन मराठा हे आंदोलन कुठंतरी दडपलं जावं या भावनेतून शासन ज्यावेळेला प्रयत्न करायला लागलं, असंख्य मराठ्यांना हाल अपेष्टा त्या ठिकाणी सोसल्यानंतर मराठ्यांनी निर्णय घेतलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही. या भावनेनं ज्यावेळा पाहिलं जात होतं त्यावेळा महाराष्ट्रातून त्यांना रसद पुरवण्याचा निर्णय झाला. आज कोल्हापुरातून एक ट्रक एका दिवसामध्ये जमा झाला. आज करवीरमधनं काही धान्य गेलेलं आहे, आजऱ्यामधनं गेलेलं आहे, हात शिरोळ बंद केलेला आहे. अशा पद्धतीनं हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत मागे हटणार नाही आणि जी रसद लागेल ती पुरवण्याची तयारी मराठे आता करायला लागलेली आहेत. आणि राज्य शासनाला मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, लवकरात लवकर मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा. त्याचबरोबर हे करत असताना Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette, Kolhapur gazette लागू करून मराठा कुणबी एक आहे, त्यामुळे कुठेही कायदेशीर अडचण येणार नाही, अशा पद्धतीचं आरक्षण आम्हाला लागू झालं पाहिजे.
आता खरंच खऱ्या तर आंदोलनाला धार आलेली आहे, मग आता माघार नाही,
अजिबात नाही. कारण हे आम्हाला मुंबईमध्ये प्राथमिक सुविधा जोडणे आम्हाला जे आव्हान मराठेच्या पाचवीला लढाई पुसलेली आहे. रस्त्यावरची लढाई असू दे, युद्धाची लढाई असू दे, 24-24 तास घोड्यावर बसून मराठे उपाशी राहून यवनाशी लढलेले आहेत. आम्हाला काय ते सांगायची गरज नाही, परंतु मराठा आता अशा भूमिकेत आहे, मुंबईतून बाहेर पडायचं ते आरक्षण घेऊनच पडायचं, दिवस किती लागतील याला महत्त्व नाही. आणि तशा पद्धतीनं जरांगेंनी सुद्धा आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि जरांगे हटणार नाही आणि समाजही हटणार नाही.
खरं तर मराठ्यांच्या पाचवीलाच हे लढणं पुजलेलं आहे, त्यामुळं जरांगे लढणं थांबवू नये. आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. जी लागणारी रसद आहे ती मात्र जी काय कोणतीही कोणत्याही मराठ्याची गैरसोय होणार नाही याची काळजी आपण घेणार असल्याची भावना जे कोल्हापुरातील मराठे व्यक्त करताना दिसत आहेत. मराठा समाजाची भविष्यपिढी सुधारावी, त्यांना आरक्षण मिळावं, नोकरीमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल आरक्षण मिळावं, यासाठी काय भगिनी देखील याच्यामध्ये सामील झालेले आहेत. काय आपल्यासोबत भगिनी आहेत, काय सांगाल ताई की आज कोल्हापूरहून रसद मुंबईला पाठवली जात आहे?
सर्वप्रथम जय जिजाऊ जय शिवराय. मी सुमन वागळे, जिल्हा सचिव जिजाऊ ब्रिगेड. आता सर्वप्रथम आपले मराठा आरक्षण ही जी संकल्पना आहे, मूळ संकल्पना जे आपले पुरुषोत्तमजी मराठा सेवा संघाचे जे संस्थापक आहेत पुरुषोत्तमजी खेडेकरजी यांनी 1990पासून ही उचलून धरलेली आहे. तर तेच आंदोलन पुढं आपले मनोज जरांगे पाटील हे पुढं कंटिन्यू करत आहेत. तर मला असं वाटतं की हे दादा कोणासाठी भांडतायत, कोणासाठी लढतायत, तर आपल्या लेकरांसाठी लढतायत, आपल्या मुलांचं भविष्य चांगलं व्हावं यासाठी लढतायत. तर मला असं वाटतं की हे आपले जे मराठा आरक्षण आहे ते आपल्याला 100% मिळालंच पाहिजेत आणि तो आपला अधिकारच आहे. तर त्यासाठी कसं झालं की आपण आता 2-3 दिवस झालं बघतोय की मुंबईमध्ये आपल्या मराठा बांधवांची खूप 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 गैरसोय केलेली आहे राज्य शासनाने. तर कसं झालं आहे, आपलं हॉटेल बंद केले आहेत, पाण्याची गैरसोय केली आहे, त्यांना निदान हे शौचालयासाठी त्यांना देखील कुठे जाता येत नाही आहे. तर त्यासाठी कसं की आपण त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून तर आपण इथं कोल्हापूरहून आपल्या आजूबाजूच्या खेड्यांमधून तर आपण फरसाणा आपण पाठवलेला आहे, सफरचंद पाठवलेले आहे, तसेच कोरडा खाऊ तर त्यांना कसं की छोट्या भुकेसाठी त्यांना उपयोगी पडेल यासाठी आपण कोल्हापूरहून त्यांना पाठवत आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की आपल्या जरांगे पाटलांनी की आरक्षण हे मिळवून आणायलाच पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही जिजाऊ ब्रिगेडच्या महिला या त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत.
दादा काय सांगाल?
आज kolhapur जिल्ह्यामधून सकल मराठा समाज, मराठा सेवा संघ आज अनायशी वर्धापन दिनाचा सोहळा आहे. ते निमित्ताचे औचित्य साधून कोल्हापुरात आम्ही एक 2 दिवसापूर्वी आव्हान केलं. एक दिवस झाला तर आपल्याकडे की नाही आव्हानातनं ग्रामीण भागातून कोल्हापुरातील तरुण मंडळे, तालीम संस्था व पदाधिकारी यांच्याकडनं भरपूर प्रमाणात रसद आलेले आहे. त्यामध्ये नाही म्हटलं तर 500 किलो आपल्याला सफरचंद आलेले आहे, 10 ते 20 हजार बिसलरीच्या बॉटल आहेत, बिस्किट पॅकेट कमीत कमी 10 ते 20 हजार आहेत. आता पावसाचं वातावरण असल्यामुळं आपल्या मराठा मावळ्यांचं तिथं कोंडी होत आहे, त्यासाठी आपण एक 500 ते 600 रेनकोट आज अवेलेबल केलेले आहेत. आणि स्वतः मराठा सेवा संघ व सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही हे आज इथनं घेणे घेऊन स्वतः आम्ही रवाना होणार आहे.
खरं तर मावळ्यांच्या ज्यावेळी शिवाजी महाराज लढायला जाते त्यावेळी मावळ्यांसाठी जी रसद होती ती घरून येत होती. त्याचप्रमाणे आज जरांगे पाटील हे लढत आहेत आणि त्या ते गेलेले मावळे आहेत त्यांच्यासाठी रसद पुरवण्याचं काम हे आता कोल्हापुरातून केलं जात आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून केलं जात आहे. आणि अशाच प्रकारे जरांगे पाटलांनी फक्त लढावं, लागणारी जी मदत आहे, जे म्हणजे लागणारी जी शिधा आहे ती पोचवण्याचं काम हे आम्ही करतो असं वक्तव्य आहे ते कोल्हापुरातील मावळे करताना दिसत आहेत. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.